श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, येणाऱ्या मंगळवारी म्हणजेच 12 ऑगस्टला आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर या वर्षातील पहिलीच अंगारकी चतुर्थी ही श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे आणि तब्बल 21 वर्षांनंतर हा पहिल्यांदाच श्रावण महिन्यामध्ये अंगारक योग हा तयार झालेला आहे. तर बघा, श्रावण हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे आणि त्यांच्या लाडके पुत्र श्री गणेशांना समर्पित असणारी ही अंगारकी चतुर्थी आलेली आहे. तर अंगारकी चतुर्थी ही वर्षातील सर्वात मोठी चतुर्थी असते. तर बघा, या दिवशी जर आपण काही व्रत केलं, काही उपाय केल्या, वर्षभरातल्या सर्व संकष्टीच्या चतुर्थीचं जे फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून या दिवशी प्रत्येकजण हे व्रत जे आहे तर ते करत असतं. श्री गणेशाची पूजा करत असतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे भगवान श्री गणेशांना समर्पित आहे, ज्यांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. तर या दिवशी व्रत केल्याने जीवनातील सर्व संकटं हे दूर होत असतात. आईवडिलांनी हे व्रत जर केलं आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून सुटका किंवा अडथळ्यांपासून मुक्ती असा होतो, ज्यामुळे गणपतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण सर्व अडचणी दूर करण्याची एक महत्त्वाची परंपरा आहे. गणपती बाप्पांना संकट दूर करणारं देवता म्हणलं जातं. म्हणून कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करण्यासाठी प्रथम आपण श्री गणेशाची पूजा करत असतो, त्यानंतरच आपण शुभकार्य हे सुरू करत असतो. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीचा हा जो व्रत आहे, हे व्रत केल्याने सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होत असतात. या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून रात्री चंद्रदर्शन घेतल्यानंतरच तो उपवास सोडला जातो, तरच त्या उपवासाचं फळ जे आहे तर ते मिळत असतं. तर या अंगारकी संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो संध्याकाळी रात्री 9:13 होणार आहे. 9:13 आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यानंतरच आपल्याला व्रत हे उपवास जो आहे ते सोडायचा आहे. तर या व्रताचं आपल्याला शुभफळ प्राप्त होईल. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे नेहमीच्यापेक्षा जास्त पृथ्वीवरती जागृत असतं. हे सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक अशा लहरी जागृत असतात. म्हणून या दिवशी आपण व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायाचं आपल्याला एक निश्चितच फळ प्राप्त होत असतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक असा प्रभावी उपाय सांगणार आहे जो की तुम्हाला मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थीला करायचा आहे. तर तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, पण हा उपाय नक्की करा, कारण की हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. या उपायाने तुम्हाला जी काही अडलेली कामं आहेत, कर्ज असेल, अडथळे असतील, घरातली इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य असेल तर ते नष्ट होण्यासाठी मदत होते. तर कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक सुपारीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर कोणत्या वेळेत करायचा आहे तर बघा, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. तर दोन प्रकारच्या सुपारी असतात, एक खायची सुपारी असते आणि एक पूजेची सुपारी असते. पूजेची सुपारी जी असते ती लाल कलरची असते आणि आकाराने छोटी असते. तर ती तुम्हाला लाल कलरची छोटी सुपारी घ्यायची आहे पूजेची, ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. तामणामध्ये ठेवल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने 11 पळी अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला ती सुपारी स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. तर बघा, सुपारी ही गणपती बाप्पांचं प्रतीक, गणपती बाप्पा म्हणून आपण सुपारीची स्थापना करत असतो. तर ती पोकळ नसलेली सुपारी घ्यायची आहे. तर सुपारीला गणपतीचं प्रतीक मानलं जातं. तर सुपारी ही पूजा किंवा शुभकार्यामध्ये आवर्जून वापरली जाते, ज्यामुळे आर्थिक समृद्धी वाढत असते. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा जास्त केला जातो. तर सुपारी संबंधित हा उपाय केल्यानं धनात वाढ होते. त्यामुळे तुम्हाला या सुपारीचा जो उपाय आहे तो प्रथमतः उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सुपारीला अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ सुपारी पुसून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला एक लाल कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. त्या वस्त्रावरती थोड्याशा तुम्हाला अक्षदा ठेवायच्या आणि अक्षदांवरती तुम्हाला ती जी सुपारी आहे त्या सुपारीला तुम्हाला तर बघा, तुम्हाला एक रक्षा धागा घ्यायचा आहे. रक्षासूत्राचा जो धागा असतो तो घ्यायचा आहे, ज्याला आपण मौली म्हणतो किंवा लाल पिवळा धागा म्हणतो. तर तो धागा तुम्हाला त्या सुपारीला गुंडाळायचा आहे, येडे टाकून घ्यायचे आहेत आणि ती सुपारी तुम्हाला त्या लाल कपड्यावरती ठेवायची आहे. ती सुपारी तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. तर गणपती अथर्वशीर्षमचं 3 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला फलश्रुती सहित म्हणायचं आहे, तर ते पठण करायचं आहे. एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्रमचं पठण करायचं आहे. 16 वेळा ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ती सुपारी तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आणि ही जी पोटली बनवली तुम्ही ती तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. मग तुम्ही आतल्या बाजूनी बांधली तरी चालेल किंवा बाहेरच्या बाजूनी बांधली तरी पण चालेल, कोणत्याही बाजूने तुम्ही बांधू शकता. तर सुपारी आणि रक्षासूत्र असते तर बघा, सुपारी ही गणपती बाप्पांचं प्रतीक आहे आणि जे आपल्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देत नाहीत. तर रक्षासूत्र ही आपल्या घराचं रक्षण करत असते, संरक्षण करत असते. कुठलीही वाईट बाधा किंवा नजरबाधा ही आपल्या घरामध्ये प्रवेश होत नाही. त्यामुळे तुम्हाला ही जी पोटली आहे ती मुख्य दरवाजावरती, घराच्या मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा सर्वस्व असतो, तिथून घरामध्ये नकारात्मकता येत असते, वाईट नजरबाधा येत असते. त्यामुळे तुम्हाला ही तिथे पोटली बांधायची आहे, जेणेकरून की जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती तिथेच नष्ट होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. म्हणून अशी एक सुपारी आहे ती तुम्हाला प्रवेशद्वारावरती आवर्जून बांधायची आहे, अंगारकी चतुर्थीला बांधायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पैशाची आर्थिक अडचणी येत असतील, तुमची पैशाची तिजोरी रिकामी होत असेल, व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती होत नसेल, तर तुम्ही तिथंही हा उपाय नक्की करू शकता. सेम असाच तुम्हाला उपाय करायचा आहे. ती जी पोटली आहे ती तुम्ही तिजोरीमध्ये पण ठेवू शकता. तुमचा जिथं व्यवसाय आहे त्या व्यवसायाच्या तुम्ही जी काही पैशाचा गल्ला आहे तिथेही तुम्ही असं ठेवू शकता, तिथंही हा उपाय तुम्ही करू शकतात. तर हा उपाय नक्की करून बघा अंगारकी संकष्टी चतुर्थीला आणि तुम्हाला सकारात्मक असा अनुभव नक्की येईल. हा उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. सर्वांचं मनापासून आभारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.